नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. दिनांक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या भागा जे अतिवृष्टी होणारा भाग आहे तो ह्या व्हिडिओमध्ये संक्षिप्त रूपात सांगितलेला आहे. सध्या परिस्थिती पाहता सोलापूर, हैदराबाद आणि सांगली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक ह्या पट्ट्यात हे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे सोलापूर, नांदेड ह्या भागात. आणि उत्तरेकडून थोडेसे वारे महाराष्ट्राच्या पश्चिम बाजूने येताना दिसतात आणि दुसरीकडून उत्तर बाजूने बघायला गेलं तर पूर्वेकडून वारे येताना दिसतात. एकंदरीत ह्या कमी दाबाचा प्रभाव असा झाला आहे की पुणे, नगर, सातारा, अकलूज परिसर, तसेच इकडे बारामतीचा काही भाग, पुणे, कोरेगाव परिसर, खोपोली परिसर या भागातून गडगडाटी जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरुवात झालेले आहे. नाशिक परिसरात तर द्रोणी हवेची स्थितीमुळे काही वेळासाठी मुसळधार अतिमुसळधार पाऊस गर्जनेसकट झालेला आहे. आणि इकडून पूर्वेकडं जाईल तसं विदर्भाच्या साईडला पाहायला गेलं तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ मराठवाड्यामध्ये अकोला, अमरावती, अचलपूर, अकोट, वारुड, आर्वी, अमरावती ह्या भागातून नागपूर परिसरात मेघगर्जनेसह पावसाचा जोर आणि पाऊस पडताना जे मॉडेल दाखवत आहे. एकंदरीत पाहता एक सर्वच भागातून हलका मध्यम पाऊस चालू आहे. बाकी उर्वरित भागातून चंद्रपूर, गडचिरोली, विदर्भात दक्षिण भाग, मराठवाड्याचा पूर्ण भाग, मध्य महाराष्ट्राचा काही दक्षिणेकडचा भाग रात्रभर रिपरिप पावसाची संततधार त्या भागातून राहिलेली आहे. येत्या रात्रभर तर मुसळधार पाऊस झालेला भाग आहेच कोल्हापूर किंवा पश्चिम महाराष्ट्राचा भाग, पण इथून पुढे एक दोन तीन दिवस पावसाचा जोर जो राहणार आहे ते आता पुढे आपण पाहूया. सध्या सांगली, कोल्हापूर ह्या भागातून रात्री मुसळधार पाऊस झालेला दिसून येतोय. चिपळूण ह्या भागातून, कोल्हापूर, सांगली ह्या भागातून, निपाणी परिसर, राजापूर, रत्नागिरी ह्या भागात, कराडचा काही परिसर, कर्नाटकाचा उत्तर भागातून सिंधुदुर्ग परिसर ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस झालेला दिसतोय. रत्नागिरी, चिपळूण, कराड भागात अतिमुसळधार पाऊस झालेला दिसतोय. गोरेगाव, खोपोली ह्या भागात सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे. एकंदरीत नाशिक परिसर त्या भागात सुद्धा पडलेला आहे पाऊस. छत्रपती संभाजीनगर, जालना या भागातून संततधार रात्रभर राहिलेली आहे. नाशिक पूर्वेकडं पाहायला गेलं तर नांदेड म्हणजे विदर्भ पट्ट्यात पाहायला गेलं तर तिथंही रात्रभर संततधार काही अंशी हलक्या मध्यम पावसाची सरी येऊन गेलेल्या दिसून येतात. आणि गडचिरोली विदर्भ पट्ट्याच्या पूर्व भागात थोडासा उघडीप दिसते. गोंदिया परिसरातून सुद्धा पावसाची रिपरिप चालू होती. ही झाला रात्रभर पावसाची झालेली नोंद. पण ह्याच अनुषंगानं पाहायला गेलं तर आज <clears throat> उद्या परवा दिवशी ह्या दोन तीन दिवसात पाहायला गेलं तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तो आता भाग बघत जाऊया. साधारणतः ह्या भागामध्ये असं दिसून येतं की पावसाचा जोर आणखीन तीव्र होऊन इकडे कराड, वडूज, सांगली, कोल्हापूर, जतपर्यंत म्हणजे हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पण सांगली, कोल्हापूर, निपाणी, सिंधुदुर्ग परिसर, गोव्याचा परिसर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि राजापूर, कोल्हापूर, सांगलीचा सांगली कोल्हापूर परिसर ते चिपळूण, गोरेगाव परिसरात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. खोपोली, मुंबई ह्या भागातून सुद्धा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. नाशिक नगर परिसर, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भ भागातून पाहायला गेलं तर विदर्भ भागात पण काही अंशी पावसाची शक्यता आहे, पण पावसाचा जोर त्या भागात थोडासा कमी आहे आणि हलक्या मध्यम पावसाची सरी त्या भागातून दिसत आहे. हे दोन तीन दिवसात पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्र ते मध्य महाराष्ट्रामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि पश्चिम महाराष्ट्र कोकण पट्टीत अतिमुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे सिंधुदुर्ग, राजापूर ह्या भागातून. आणि उर्वरित भागात बघायला गेलं तर मध्यम स्वरूपाचा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. <clears throat> एकंदरीत नांदेड भागातून इकडे डिगलोर, नांदेड ह्या भागातून पावसाला सुरुवात चांगली राहणार आहे. लातूर, परळी ह्या भागातून सुद्धा चांगले पावसात, बीड परिसर ह्या भागातून पावसाचा जोर चांगला आहे. आणि सोलापूर, सांगली, कोल्हापूर ह्या भागात तर पाऊस चांगला आहे आणि पश्चिम भागात पाहायला मुसळधार अतिमुसळधार पाऊस आहे.